आजच्या ह्या आपल्या तासिकेतून आपण शब्दांच्या जाती समजून घेणार आहोत. काय असतात शब्दाच्या जाती, किती आहेत, आपल्याला परीक्षेमध्ये कोणकोणते अभ्यासायचे आहेत. तर आपल्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी आपल्याला शब्दाच्या चार प्रमुख जातींचा अभ्यास करायचा आहे. पहिलं आहे नाम. मग हे नाम म्हणजे काय असतंय, ओळखायचं कसं, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर दुसरं असतं सर्वनाम. तिसरी शब्दाची जात जी आपल्याला अभ्यासायची आहे ती आहे विशेषण. आणि चौथी जात आहे क्रियापद. या चार शब्दांच्या जाती आपल्याला अभ्यासायच्या आहेत, समजून घ्यायच्या आहेत की नाम कुणाला म्हणायचं, सर्वनाम कुणाला म्हणायचं, विशेषण कुणाला म्हणायचं आणि क्रियापद कुणाला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया नाम म्हणजे काय, कोणाला म्हणायचं नाम. तर बघा, नाम म्हणजे ते कुणाचं तरी नाव असतं. एवढं सोपं म्हणजे असतंय नाम. मग ते कुणाचं नाव असू शकतं, ते एखाद्या वस्तूचं नाव असू शकतं, एखाद्या व्यक्तीचं नाव असू शकतं, एखाद्या ठिकाणाचं नाव असू शकतं. फुलांची नावं असतात, फळांची नावं असतात, प्राण्यांना नावं असतात, देशांना नावं असतात. अशा कुठल्याही बाबीचं नाव म्हणजेच नाम. एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, ठिकाणाचं, पदार्थाचं, पक्षी, प्राणी, वस्तू, कुणाचंही नाव असेल तर त्याला म्हणायचं नाम. जसं की गुलाब, हे कुणाचं नाव आहे रे? फुलाचं नाव आहे. टेबल हे एका वस्तूचं नाव आहे. मधमाशी हे एका कीटकाचं नाव आहे. हे का राम व्यक्तीचं नाव आहे. असं कुणाचंही नाव असेल तर त्यांना काय म्हणायचंय? नाम. समजलं नाम का कुणाला म्हणायचंय? खूप सोपं आहे. एखाद्या वस्तूचं, व्यक्तीचं, पदार्थाचं, ठिकाणाचं, प्राणी, फळ, फूल, कीटक, कुणाचंही नाव असेल तर त्याला आपल्याला काय म्हणायचंय? नाम म्हणायचंय. आता आपण पुढे जाऊया सर्वनामाकडे, की सर्वनाम म्हणजे काय. सर्वनाम समजून घेताना सुरुवातीला आपण एक इथे मी एक हे काढते, काही वाक्य लिहिते, ती वाक्य आपण वाचूया. इथं काही मी वाक्य लिहिलेली आहे, आपण वाचूया. माझी आई गृहिणी आहे, ती घरची सर्व कामे करते. ती म्हणजे कोण हो? आई. ती माझ्यावर खूप प्रेम करते. इथं ती म्हणजे कोण? आई. म्हणजे माझी आई या शब्दाच्या ऐवजी आपण इथे काय वापरलं फक्त शब्द ती. पुढे पण ती. ती हा शब्द कोणासाठी वापरला? आईसाठी वापरला. आई हे काय एका व्यक्तीचं नाव आहे. एखाद्या व्यक्तीच्या नावाच्या ऐवजी जो शब्द वापरलेला असतो त्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम. नावाच्या ऐवजी वापरलेला शब्द म्हणजे सर्वनाम. सचिन तेंडुलकर एक खूप मोठा खेळाडू आहे. तो खूप छान क्रिकेट खेळतो. त्याने आजवर खूप सामने जिंकलेले आहेत. तो म्हणजे कोण? त्याने खूप सामने जिंकलेत. त्याने म्हणजे कुणी? म्हणजे इथं तो, त्याने हे जे शब्द वापरले या शब्दांना आपण काय म्हणायचं मग? सचिन तेंडुलकर या शब्दाच्या ऐवजी हे शब्द आपण वापरले, तो किंवा त्याने, या शब्दांना काय म्हणायचं मग? सर्वनाम. आलं लक्षात? नावाच्या ऐवजी वापरलेलं असतं ते सर्वनाम. नाम समजलं, सर्वनाम समजलं. आता आपण समजून घेऊया विशेषण म्हणजे काय. बघा, वाचा बरं काय लिहिलंय. सुंदर फुले. कसली फुले? सुंदर. आता पहा, आता वाचा. कसले दूध? ताजे. म्हणजे हे फुले, दूध ही नाम आहे नाही का? फुले म्हणजे हे नाव आहे, दूध हे पण एका वस्तूचं नावच आहे नाही का? हे नाम आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगितली. कसली फुले? सुंदर फुले. कसलं दूध? ताजं दूध. म्हणजे एखाद्या नामाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द, अधिकची माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय झालं? विशेषण नाही का? प्रेमळ आई. कसली आई? प्रेमळ. मग हा शब्द काय झाला? विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. म्हणा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात नाही का? मग इथं आपण पाहिलं पाहिलं की कशा प्रकारे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. हुशार मुलगा या मध्ये विशेषण कोण आहे? हुशार नाही का? उंच उडी,
उंच उंच
उंच. कसली उडी?
उंच.
उंच उडी. आखूड रेष, कसली रेष?
आखूड.
आखूड रेष. आपल्याला जर विशेषण ओळखता येत नसेल तर नामाला कसला, कसली, कसले असा प्रश्न विचारायचा. जे उत्तर येईल ते काय असतं आपलं? विशेषण. कळलं का? नाम म्हणजे काय, सर्वनाम म्हणजे काय आणि विशेषण म्हणजे काय हे समजलं. आता आपण पुढे जाऊया क्रियापदाकडे. क्रियापद म्हणजे काय? तर बघा, क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो शब्द असतो त्या शब्दाशिवाय वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही किंवा वाक्य पूर्ण होत नाही असा शब्द. त्याचबरोबर एखादी क्रिया दर्शवणारा शब्द, जसं की एवढंच लिहिलं, मी रोज शाळेत. वाक्य पूर्ण झालं का हो?
नाही.
नाही. आता त्याच्या पुढे मी रोज शाळेत जातो की जात नाही हे आपल्याला सांगितलं तर तिथून पुढे वाक्य पूर्ण होणार आहे. मी रोज शाळेत जाते असं लिहून ज्यावेळेस आपण पूर्णविराम देतो त्यावेळेस आता हे एक पूर्ण वाक्य झालं, वाक्याला काहीतरी अर्थ पूर्ण झाला, त्याला म्हणायचं क्रियापद. हे जाते या शब्दानं वाक्य पूर्ण केलं, त्याचबरोबर वाक्याला काही अर्थ दिला. असं वाक्याला पूर्ण करणारं, वाक्याला अर्थ देणारा जो शब्द असतो तो असतो क्रियापद. सई अभ्यास एवढं म्हणल्यानंतर आपलं वाक्य समजतं का आपल्याला?
नाही.
काय नेमकं सई आणि अभ्यास, काय संबंध आहे त्या दोघींचा, सईचा आणि अभ्यासाचा? पण सई अभ्यास करते, मग हे करते हा शब्द काय झाला?
करते. क्रियापद. क्रियापद.
क्रियापद, नाही का? मी सहा वाजता खेळतो, याच्यामधलं क्रियापद कोणतं आहे?
खेळतो.
खेळतो. ह्याच्यामध्ये खेळण्याची क्रिया पण तुम्हाला बघ समजते आणि त्याचबरोबर पूर्ण वाक्य तिथं अर्थपूर्ण होतं या शब्दामुळे. त्यामुळे अशा शब्दाला म्हणायचं क्रियापद.
क्रियापद.
ज्या शब्दातून काही क्रियेचा बोध होतो त्याचबरोबर वाक्य अर्थपूर्ण बनतं, वाक्याला अर्थ मिळतो, वाक्य तिथं पूर्ण बनतं, अशा शब्दाला म्हणायचं क्रियापद.
क्रियापद.
तर अशा प्रकारे आपण या शब्दांच्या चार महत्त्वाच्या जाती पाहिल्या: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आपल्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या दृष्टीनं फक्त या चारच शब्दांच्या जाती आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. या चारच शब्दांच्या जातीवर परीक्षेत वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारले जातात. एकदा का तुमचा या संकल्पना पक्क्या असतील, एकदा का तुम्हाला हे व्यवस्थित समजलं असेल की नाम म्हणजे कशाला म्हणतात, सर्वनाम कशाला म्हणतात, विशेषण कशाला म्हणतात आणि क्रियापद कशाला म्हणतात, त्याच्यावरचे प्रश्न तुमचे चुकणार नाही.